सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात अंतर्गत कलह तीव्र झाल्यानं शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केला.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात गेल्या काही दिवसांपासून अध्यक्ष विरुद्ध पदाधिकारी असा वाद चांगलाच उफाळून आला होता. दस्तूरखुद्द शरद पवार यांनी मुंबईत बोलावलेल्या महत्त्वाच्या बैठकीला शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी अनुपस्थिती दर्शवत स्वतःच्या कार्यकर्त्याला पाठवल्यानं हा वाद शिगेला पोहोचला. या प्रकरणी राष्ट्रवादीतील निष्ठावंत कार्यकर्त्यांचा राग अनावर झाला होता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली होती. मात्र या बैठकीला स्वतः उपस्थित न राहता भाजपचे पूर्वाश्रमीचे कार्यकर्ते महेश गाडेकर यांना प्रतिनिधी म्हणून पाठवल्यानं शहर संघटनेत नाराजी उसळली. यामुळं राष्ट्रवादीच्या सोलापूर शहरात अध्यक्ष विरुद्ध कार्यकर्ता असा कलगीतुरा उभा राहिला. या पार्श्वभूमीवर सोमवारी काही शहर पदाधिकाऱ्यांनी बारामतीतील गोविंदबाग निवासस्थानी जाऊन थेट शरद पवार यांच्यासमोर आपली नाराजी व्यक्त केली. अध्यक्षपदावरून हटवण्याच्या चर्चाही पुढे येत असतानाच अचानक घडामोडीत शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी टोकाचा निर्णय घेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला रामराम ठोकला. सातारा इथं आयोजित पक्षबैठकीत प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत सुधीर खरटमल यांनी आपल्या समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात प्रवेश केला. यावेळी अजित पवार यांनी त्यांच्या गळ्यात पक्षाचा शेला घालून स्वागत केलं. प्रवेशानंतर मनोगत व्यक्त करताना सुधीर खरटमल म्हणाले की, विकासाभिमुख राजकारण आणि स्थिर नेतृत्वासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची दिशा आणि कार्यपद्धती महत्त्वपूर्ण आहे. सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्धार केला आहे. दरम्यान या घटनांमुळं शहर राष्ट्रवादीत अंतर्गत वाद अधिक तीव्र झाला असून अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले असल्याची माहिती समोर येत आहे. निवडणुकांच्या तोंडावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात कुरघोड्या सुरू झाल्याचं स्पष्ट चित्र दिसत आहे. सोलापूरच्या राजकीय समीकरणात या बदलाची मोठी नोंद होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.